नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते. इंदू श्रीकलाला म्हणते, तुला काय वाटलं तू काहीही करशील आणि मी शांत बसेन? अगं तू जी काही काळी जादू करतेस ना ती मला कळलंय. वश करणं बंद कर श्रीकला. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. हे तुझं वागणं योग्य नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि इंदूला बोलते, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी मी विठुरायाची भक्त आहे आणि विठुराया माझ्या पाठीशी उभा आहे. तो मला सहजासहजी तुला वश करू देणार नाही. तुला जे काही करायचं आहे ते कर. तेव्हा श्रीकला म्हणते, हो का? मला सुद्धा बघायचंच आहे. तुला तुला मी वश करणारच. बघूया तुझा विठुराया तु तुझ्यासाठी धावत येतोय का? तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस श्रीकला, नको तिथे शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेवढ्यात मात्र तिथे अधोक्ष झालेला असतो आणि अधोक्षच इंदूला बोलतो, इंदू इंदू सोड, हे सर्व तुला करायची गरज काय आहे? इंदू जरा शांत बसशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षच मी तुला बोलले होते ना, अरे ही मुलगी दिसते तशी नाही, तरीसुद्धा तू हिच्यावरती विश्वास ठेवत होतास. अधोक्षच बघ बघ या मुलीने काय केलंय ते. अरे आज तिने आपल्या शकुंतला काकीला मारण्याचा प्रयत्न केला. अधोक्षज जरा विचार कर, शकुंतला काकीला काही झालं असतं तर? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू इंदू शांत हो, मला कळतंय सगळं काही समजतंय, पण हिच्याशी असा वाद घालून काही उपयोग नाही. इंदू स्वतःला शांत कर, उगाच वाद घालू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस अधोक्षज. अरे वाद घालू नकोस म्हणजे? मला काही झालं तरी चालेल, पण माझ्या घरातल्या माणसांना काही होता कामा नये. तेवढ्यात मात्र लगेच श्रीकला इंदूच्या डोळ्यात डोळे घालून असते, पण इंदू मात्र अजिबात वश होतच नसते. कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा श्रीकलाचा डाव तिने हाणून पडलेला असतो. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज तिथे येतात आणि व्यंकू महाराज हे सर्व बघत असतात. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, श्रीकला हे काय चाललंय तुझं? श्रीकला तुला अक्कल तरी आहे का? अगं बावळट मुली, तू काय करतेस समजतंय का? तू आम्हाला दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायला आलेस. अगं पण का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो मी दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायला आले, कारण या दिग्रजकरांनी माझ्या आयुष्याची माती केली. या दिग्रजकरांना मला संपवायचं आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, दिग्रजकरांना संपवणं एवढं सोपं नाही. कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
आणि मला या गोष्टीचा आता त्रास होतोय, त्रास. मला हे अजिबात जमत नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला म्हणते, व्यंकू महाराज माझ्या वाटेला जाऊ नका. त्यावेळेला व्यंकू महाराज उलट्या हाताची सनसनीत कानाखाली श्रीकलाच्या देतात आणि श्रीकलाला थोबडवून तिला म्हणतात, आत्ताच्या आता गावातून चालती पड, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल, तुला पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज देण्यात येईल म्हणजे हिला आपण पोलिसांच्या ताब्यातच द्यायचं, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू बाळा शांत हो, मला कळतंय तुझ्या मनाची काय घालमेल झाले ती. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज तुम्हाला नाही समजत आहे, माझ्या मनाची जी घालमेल झाले ना ती तुम्ही समजूनच घेऊ शकत नाही. व्यंकू महाराज तुम्हाला समजणारच नाही माझ्या मनाची काय घालमेल झाले ती. व्यंकू महाराज तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. अहो ही जर का ही जर का असंच वागत राहिली असती तर आपण शकुंतला काकीला गमावलं असतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे ना व्यंकू महाराज, माझा माझ्या शकुंतला काकीवरती किती जीव आहे ते. तेव्हा लगेच शकुंतला काकी मोठ्याने बोलते, त्याच शकुंतला काकीची तुला शपथ आहे इंदू, स्वतःला आवर. खरं सांगायचं तर या मुलीच्या वाटेला जाऊ नकोस. खरं सांगायचं तर आम्ही या मुलीवरती विश्वास ठेवला होता, पण या मुलीने मात्र विश्वासघात केला. आता मात्र या मुलीला सोडायचं नाही, या मुलीला तिची लायकी दाखवायचीच, त्याशिवाय गप्प बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज तुम्ही या मुलीची बाजू का घेताय, का तिला पाठीशी घालताय? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, मी पाठीशी नाही घालत, तर तिला एक शेवटची संधी देते. खरं सांगायचं तर तिने त्या संधीचं सोनं करावं. त्यावेळेला श्रीकला म्हणते, मला नकोय संधी, मला दिग्रसकर उद्ध्वस्त झालेले पाहिजेत आणि त्या दिग्रसकरांना उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र शकुंतला काकी शशी श्रीकला जवळ येते आणि म्हणते, श्रीकला तू असं का वागतेस? अगं आम्ही काही वाईट केलेलं नाही तुझं. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, तुझ्या अशा वागण्याला काही अर्थ नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषयच नको. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज मी या मुलीला सोडणार नाही आणि हिच्या त्या साथीदाराला सुद्धा त्या साथीदाराला सुद्धा मी आणलंय. खरं सांगायचं तर हिचा तो साथीदार माझ्या सोबत आहे. आणि तेवढ्यात त्या बाईला सुद्धा इंदूने फरफटत सर्वांसमोर आणलेलं असतं. त्यावेळेला ती बाई सर्वांची माफी मागते आणि म्हणते, खरं सांगायचं तर मी यामध्ये नाही, प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला माफ करा, माझं चुकलं, नको त्या बाई मुलीबरोबर मी लागले, खरंच मला माफ करा, पण प्लीज प्लीज मला उगाच कोणतीही शिक्षा करू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी शशिकला बोलते, शिक्षा करू नका म्हणजे एखाद्याला उद्ध्वस्त करायला तुम्ही मदत करत होतात? अहो तुम्हाला लाज कशी वाटली नाही? अहो जरा तरी लाज वाटायला पाहिजे होती. तुम्ही हे असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, खरं सांगायचं तर तुम्हाला उद्ध्वस्त करणंच हाच माझा मेन मोठा खेळ होता आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत नाही बसणार. आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, आता सर्वच समाप्त झालंय, या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला लगेच इंदूला बोलते, इंद्रायणी तू आता जरी माझा डाव हाणून पाडला असलास ना तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. इंद्रायणी तुझे दिवस भरलेत आणि मी तुला संपवणार, तुझ्या कुटुंबाला संपवणार. तेवढ्यात इंद्रायणी बोलते, जोपर्यंत ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर जिवंत आहे ना तोपर्यंत तू तिच्या कुटुंबाच्या केसाला सुद्धा धक्का नाही लावू शकत आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तर तुला संपवायला ही इंदू मागे पुढे पाहणार नाही. मी माझ्या कुटुंबासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. श्रीकला तू तुझं आयुष्य शांतपणे जग आणि आम्हाला सुद्धा शांतपणे जगू देत. तेव्हा अधोक्षज बोलतो, का तू असं वागतेस? त्यावेळेला गोपाळ बोलतो, मी तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तू तर विश्वासघातकी निघालीस. अगं जरा तरी विचार करायचा होतास ना. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ विचार करायचा होतास म्हणजे विचार अशा गोष्टींचा करायचा असतो जिथे स्वतःला काही मान असतो. या माणसानी तर माझ्या बाबतीत जे काही केलंय ना त्याची शिक्षा मी देणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर श्रीकला चॅप्टर क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.